रक्षाबंधनानिमित्त छत्तीसगडमधील बिलासपूर येथील साई माऊली परिवाराकडून श्री प्रबोधराव यांनी श्री साईबाबांना साधारण पस्तीस किलो वजनाची छत्तीस फूट लांब व पाच फूट रुंद अशी भव्य राखी समर्पित केली. याबद्दल प्रबोधराव यांनी सांगितले की ही राखी कलाकार दिलीप दिवाकर पात्रीकर यांनी दहा दिवसात बनवली असून यामध्ये फायबर प्लाय, मोती, जरी, बुटी आदींचे काम करण्यात आले आहे. श्री साईनाथांनी लक्ष्मीबाईंना दिलेली नऊ नाणींची थीम या राखीमध्ये समाविष्ट केली आहेत. प्रत्येक नाणी श्रीमद भागवत आणि श्री रामचरित मानस यांच्या नवविधा भक्तीचं एक वैशिष्ट्य दर्शवतं, तेच या राखीमध्ये समाविष्ट केले आहे. या राखीचे श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ ज्योती हुलवळे तसेच राखी देणगीदार साई भक्त प्रबोधनराव यांचे हस्ते विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी व कर्मचारी उपस्थित होते.
आज देशभर रक्षाबंधनाचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. सर्व साई भक्तांना रक्षाबंधनाच्या मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. बाबांच्या दर्शनासाठी देश विदेशातून लाखो साई भक्त या ठिकाणी येत असतात. बाबांना माझं रक्षण कर असे साकडे या ठिकाणी घालत असतात. रक्षाबंधनाच्या निमित्तानं विलासपूर येथील साईभक्त श्रीयुत दिलीप पात्रेकर यांनी पस्तीस किलोची राखी बनवून बाबांना अर्पण केलेली आहे. ही राखी जी आहे ते फायबर, प्लायवूड, मोती अतिशय यांचा वापर करून अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी राखी बनवलेली आहे. बाबांनी लक्ष्मीबाईंना जी नऊ नाणी दिलेली होती, या नऊ नाणी देताना जी शिकवण जी आहे ही शिकवणीची थीम या राखीमध्ये बनवलेली आहे. हे राखी जी आहे श्रीयुत प्रभो प्रबोध कुमार यांनी साईचरणी अर्पण केलेली आहे. तिची विधिवत पूजा करून मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे.
नमस्कार, <clears throat> मैं प्रबोध राव, छत्तीसगढ़ बिलासपुर साई माउली की तरफ से आज यहाँ जो हमारे दिलीप पात्री का दादा है, इन्होंने एक राखी बनाई है, उसको बाबा को भेंट किया है। तो उसको आज हमने शिरडी साई संस्थान के सी ई ओ साहब के साथ में उसको प्रेषित किया है। इस राखी को बनाने के लिए पूरे दस दिन का समय लगा है, जिसमें फाइबर, प्लाई, मोती, जड़ी बूटी आदि का काम किया गया है। साईनाथ ने लक्ष्मीबाई को दिए हुए नौ सिक्कों को इसकी थीम में समाहित किया गया है। प्रत्येक सिक्का श्रीमद् भागवत के एवं रामचरितमानस के नवधा भक्ति के एक एक लक्षण को दर्शाता है, उसी को इस राखी में समाहित किया गया है। साई माउली की तरफ से मैं प्रबोध राव शिरडी संस्थान का आभार प्रकट करता हूं कि उन्होंने बड़े अच्छे तरीके से राखी को स्वीकार किया और पूरे विधिवत के साथ में उसका पूजन किया है। धन्यवाद।